हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उपवास स्पेशल आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर इथे आज आपण शाबूस तांदूळचे वडे किंवा मग खिचडी करत नाही आहे, अगदी रेसिपी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी बघा, इथे मी एक वाटी शाबूस तांदूळ रात्रभर भिजत ठेवले होते. जसे आपण खिचडीसाठी भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे शाबूस तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक बटाटा उकडून घेतला आहे. तर एक वाटी शाबूस तांदूळसाठी हा एक बटाटा पुरेसा आहे. त्यानंतर बघा, इथे 3 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट करून घेतला आहे. तर पाहू शकता, खूप जास्त बारीक देखील नाही आणि खूप जास्त जाड देखील नाही, अगदी रवाळ असा हा कूट करून घ्यायचा आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, बटाट्याची साल काढून बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर बटाटा किसला ना तर तो व्यवस्थित असा मॅश होतो. जर तुम्ही हाताने कुस्करला तरीसुद्धा चालणार आहे, पण किसणीने किसल्यानंतर बटाटा छान असा बारीक होतो. तर बघा, इथे संपूर्ण बटाटा मी किसणीने किसून घेतला आहे. अगदी रेसिपी वेगळी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर बघा, इथे एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे शाबूस तांदूळ भिजून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर जो बटाटा किसून घेतला होता तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता बघा, इथे जे आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता ना, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित असं हाताने कुस्करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, अशा पद्धतीने हे सर्व मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला जी मिरची आपण बारीक वाटून घेतली होती ती मिरची यामध्ये घालायची आहे. तर बघा, मिरची आपल्याला लगेचच घालायची नाही आहे, कारण की तुम्ही ती लगेचच घातली आणि मिक्स केल्यानंतर हाताची आग होऊ शकते. त्याच्यामुळे मिरची ही शेवटला घालायची आणि चमच्याने अशी मिक्स करून घ्यायची, किंवा मग तुम्ही हाताने मिक्स केली तरीसुद्धा चालणार आहे, पण चमच्याने मिक्स केली तर तुमच्या हाताची आग होणार नाही.
फक्त व्यवस्थित अशी सगळीकडे लागेल अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे एका साईडला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. आता थोडंसं शाबूस तांदूळ यामध्ये टाकून पाहायचे, जर बुडबुडे येऊन ते वरती आलं तर समजायचं तेल गरम झालं आहे. तर बघा तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या अशा भजी सोडून घ्यायच्या आहेत. तर बघा अगदी वेगळी रेसिपी आहे. तुम्हाला तीच तीच शाबूस तांदूळची खिचडी किंवा मग खीर किंवा मग शाबूस तांदूळचे वडे खाऊन कंटाळा येतो आणि आता श्रावणमध्ये उपवास चालू आहे तर नक्कीच रेसिपीचे असे वेगवेगळे प्रकार आपल्याला खाऊसे वाटतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच करून पहा, खूप छान होते. बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ असे ही भजी होतात. तर बघा इथे मी भजी सोडून घेतली आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर बघा फार वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटात ही भजी तळून होते. तर आता इथे पाहू शकता छान असं ह्याला गोल्डन कलर आला आहे आणि आतून सुद्धा व्यवस्थित अशी ही भजी तळली गेली आहे. आता ही काढून घेऊया आणि आता इथे बघा मी तुम्हाला वेगळ्या आकारामध्ये दाखवत आहे. तर तुम्ही असं सिलेंडरचा आकार देऊन सुद्धा हे तळू शकता आणि हे दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. इवन तुम्ही हे उपवास नसताना सुद्धा ही रेसिपी करू शकता किंवा मग पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर बघा आता ह्याला सुद्धा आपल्याला असं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं मी हे गोल्डन कलर येतपर्यंत तळून घेतलं आहे. आता ह्याला सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता बाहेरून छान अशी क्रिस्पी आणि आतून छान अशी मऊ ही भजी झाली आहे. तर एक भजी मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर बघा इथे तुम्हाला पाहता क्षणी कळत असेल आतून किती छान अशी सॉफ्ट झाली आहे आणि बाहेरून अशी क्रिस्पी झाली आहे. त्याचबरोबर आपण ह्याला जे सिलेंडरचा आकार दिला ना ते सुद्धा बघा बाहेरून क्रिस्पी आणि आतून असं मऊ असं झालं आहे. तर बघा खूप छान रेसिपी आहे, नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.